आणि जेव्हा तो सीन झाला आणि त्याच्यानंतर जे फिलिंग्स होत्या ना, तेव्हा मला कुठेतरी असं झालं की बापरे, एकदम बोल्ड अनुभव होता या सिनेमाचा माझा. माझ्या मनात पहिली हीच गोष्ट आली की आपण करूयात. ह्या चित्रपटामध्ये जे आपलं टायटल रोल आहे मंगला, हीच भूमिका मी केली आहे. माझं पहिलं मत हे होतं की ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण ही भारतातील पहिली ऍसिड अटॅक केस आहे जी आजपर्यंत कोणाला माहिती कशी नाही आहे. माझ्यासमोर मोटिवेशन हेच होतं की त्या ज्या मंगला कपूर आहेत त्या गेली इतकी वर्ष तशा लढतायत स्वतःसाठी, सो आपण वीस दिवस का नाही करू शकत, है ना. स्वतः मंगला कपूर यांचा फोन आलेला, त्या म्हणाल्या की मी ट्रेलर बघून मी स्वतः रडले. सो ह्याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट नाही आहे आत्तापर्यंत. अनुभव तर वियर्ड होता थोडासा, कारण आपल्याला सवय नसते ना अशा गोष्टींची. म्हणजे पत्रकार प्रश्न विचारतात पण <laughs> ते सगळे येऊन कौतुक करत होते माझं की प्लीज सतरा तारखेला चित्रपटगृहांमध्ये जाऊनच हा चित्रपट.
अगदी अगदी. नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह के मध्ये आपलं स्वागत आहे. मंगला हा चित्रपट सतरा जानेवारीला अ, प्रदर्शित होणार आहे आणि अ, अ, आपल्यासोबत आहेत शिवाली परब. अ, या चित्रपटामध्ये अ, शिवाली काय भूमिका केली आहे, कसा अनुभव होता, काय सांगशील?
ह्या चित्रपटामध्ये जे आपलं टायटल रोल आहे मंगला, हीच भूमिका मी केली आहे आणि खूप कमालीचा, खूप वेगळा आणि एकदम बोल्ड अनुभव होता या सिनेमाचा माझा. आणि ह्या प्रोसेसमध्ये खरं तर मी खूप शिकले आहे आणि खूप मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम केलं आहे, वेगळ्या पद्धतीचं काम केलं आहे आणि खूप गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळाल्या आहेत मला. आणि बेसिकली खूप कमालीचा अनुभव होता हा सगळाच.
बरं, एकंदरीत शिवाली, ज्यावेळेस ही स्टोरी तू ऐकली होतीस तर काय आलं होतं, थॉट काय आलं होतं तुझ्या की कशी करायची आहे किंवा ही भूमिका किती आपल्याला टफ असणार आहे, काय वाटलं होतं?
नाही म्हणजे थॉट म्हणजे मला मी जेव्हा ऐकलं किंवा मी तेव्हा मी जेव्हा म्हणजे ह्या सिनेमाची म्हणजे अपर्णा होसिंग आहेत, त्यांनी एक व्हिडिओ बनवला आहे जो त्यांच्या यूट्यूबवर आहे, त्यांची बायोग्राफी असं टाईप्स त्यांनी दाखवलेलं आहे. सो ते मी व्हिडिओ बघितला. सो माझ्या मनात असं दुसरी काही भावनाच आली नाही. माझ्या मनात पहिली हीच गोष्ट आली की आपण करूयात, कारण आपल्याला ह्या प्रोसेसमध्ये रादर ह्या गोष्टीतून खूप शिकायला मिळणार आहे, खूप स्वतःवर काम करायला मिळणार आहे. सो त्याच्या त्याच्यामुळे मी दुसरा कोणता विचारच केला नाही की ही स्क्रिप्ट आली आहे किंवा कसं काय असणार आहे आणि कोण कलाकार असणार आहे आणि काय मान, ह्या गोष्टीच आल्या नाहीत माझ्या कुठेच मनात. माझं पहिलं मत हे होतं की ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण ही भारतातील पहिली ऍसिड अटॅक केस आहे, संपूर्ण भारतातील, जी आजपर्यंत कोणाला माहिती कशी नाही आहे. सो माझं असं झालं की नाही, हा चान्स आहे, ही संधी आहे आणि मुळातच ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. म्हणून मला काही विचार नाही आला दुसरा, मी म्हटलं आपण करणार.
शिवाली, ज्यावेळेस आम्ही टीजर पाहिलं त्याच्यावरती पाहिलं की तुझा मेकअप म्हणजे भयंकर मेकअप तू केलेस आहेस त्यामध्ये, अ, काय सांगशील, म्हणजे कसं होता तो अनुभव की मेकअप लावून तू शूट केलंस आणि नंतर मग मग कसं जुळवून घेतलंस तू?
अ, अनुभव तर वियर्ड होता थोडासा, कारण आपल्याला सवय नसते ना अशा गोष्टींची.
अगदी
कारण मला तरी आत्ता असं डोळ्यांवर केस आले तरी इरिटेड होतं, तर अगदीच तो एक लेअर लावून संपूर्ण सतत से सेटवर राहणं हे खूपच डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे.
अगदी अगदी.
म्हणजे मी सगळ्यांचं कौतुक करते ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत प्रोस्थेटिक मेकअपमध्ये काम केलं आहे त्या सगळ्या कलाकारांचं, कारण हे the worst <laughs> experience असतो. कारण त्या चार पाच तासात तुम्ही मेंटली खूप डिस्टर्ब असता आणि त्याच्यात तुम्हाला परफॉर्म करायचं असतं. आणि हे सगळं तर काय म्हणूयात आपण, दोन तीन दिवसात शूट होतं, पण मी कंटिन्यू वीस दिवस शूट केलं. सो त्या त्याला मला थोडंसं त्रास झाला, पण माझ्यासमोर मोटिवेशन हेच होतं की त्या ज्या मंगला कपूर आहेत त्या गेली इतकी वर्ष तशा लढतायत स्वतःसाठी, लोकांसाठी. सो आपण वीस दिवस का नाही करू शकत, है ना? सो मग हे इन्स्पिरेशन ठेवूनच मी त्या गोष्टी माझ्याकडून पार पाडल्या गेल्या.
बरं, चित्रपटातला असा क- कोणता मुवमेंट होता की जो तुझा एकदम हार्ट टचिंग होता, काय सांगशील?
हार्ट टचिंग म्हणजे आमचा एक सीन आहे, माझा, शशांक सरांचा आणि अलका मॅमचा एक सीन आहे. आणि मी जो वाच म्हणजे जेव्हा मी वाचलं, रादर प्रथमेशने मला तो वाचून दाखवला, तेव्हा मी तो माझ्या डोक्यात वेगळा बसवलेला की आपण असं परफॉर्म करू, तसं परफॉर्म करू. पण मी त्या दोघांसोबत जेव्हा रिहर्सल केली आणि जेव्हा तो सीन झाला आणि त्याच्यानंतर जे फिलिंग्स होत्या ना, तेव्हा मला कुठेतरी असं झालं की बापरे, ते काय त्यांच्या आयुष्यात काय मुवमेंट असतील ना ह्या, जेव्हा त्या आईबाबांबरोबर ह्या गोष्टी शेअर करत असतील, त्यांना काय वाटतं ह्या गोष्टी बोलत असतील आणि त्या क्षणाला त्यांचे आईबाबा त्यांना असं रिॲक्ट होत असतील.
अगदी अगदी. गोष्टी
सो मला ते ते खूप हिट झालं त्या त्या त्यावेळेस, त्या सीननंतर.
अच्छा. बरं, एकंदरीत अ, आता तू एकीकडे महाराष्ट्राची हास्य जत्राही करतेस आणि नाटकही करतेस आणि आता चित्रपटाची शूटिंग आहे, कसं ताळमेळ जुळवून घेतलं सगळं?
हां. शूटिंग तर आपलं चित्रपटाचं ऑलरेडी झालेलं आणि बाकी मला इतकी कमालीची टीम भेटली आहे ना सगळ्याच बाबतीत. रादर फिल्मची टीम आहे अख्खी, प्रमोशनची, नाटकाची टीम आहे आमची आणि हास्य जत्रेची. सो इतके कोऑपरेटिव्ह सगळे आहेत आणि मला आपल्या इंडस्ट्रीतलं हेच सगळ्यात जास्त आवडतं की एकमेकांना खूप सांभाळून घेणारी माणसं आहेत. नाहीतर माझं आत्ता काम चाललं आहे म्हणून तू हे सोडून हेच केलं पाहिजे असं कोणीच केलं नाही आत्तापर्यंत. सो माझं मा म्हणजे आजचंच बघा ना की आज आपले इंटरव्ह्यू आहेत आणि मग आज दुपारपर्यंत आपला स्लॉट आहे, तर मग आपण रात्रीचा प्रयोग करूया म्हणून रात्रीचं नाटकाचा स्लॉट आहे. सो हे सगळं ॲडजस्टेबल आहे. सो ह्याच्यात मला फारशी मेहनत घेण्याची गरजच नाही लागली. माझ्या माणसांनीच इतकं सगळं माझ्यासाठी सोयीचं करून ठेवलं आहे.
अ, बरं शिवाली, तुझं कौतुक तर अख्खं महाराष्ट्र करतंय, महाराष्ट्राच्या बाहेर पण लोकं सगळेच करतात तुझं कौतुक. बट हा चित्रपट ज्यावेळेस शूटिंग झाली आणि ज्यावेळेस तुझे आई बाबा सगळ्यांनी तुझे जे टीजर वगैरे पाहिलं असेल, म्हणजे तुला अशी कौतुकाची थाप कोणी अशी दिली की तुला वाटलं की खरं गडी ही गोष्ट मला त्यांनी बोलली म्हणजे अगदी म्हणजे शंभर टक्के मी काम जे केलं ते अगदी सक्सेसफुल झालं?
हां, नाही म्हणजे मला ही मुवमेंट बऱ्याच गोष्टीत टप्प्याटप्प्याने जाणवत गेली. जेव्हा आमचं म्युझिक लॉन्च होतं तेव्हा आमच्या लतिका आहेत ज्या पी आर करतात, त्यांची संपूर्ण पी आरच्या ओळखीचे, म्हणजे आपण आत्ता कसं इंटर तसं मुंबईचे बरेचसे प पोर्टल्स आहेत, बरेचसे न्यूज आहेत, न्यूजचे पोर्टल्स आहेत, असे सगळे आलेले आणि ती कॉन्फरन्स टाईपच आपण केलेलं ते लॉन्च प्रॉपर.
हां.
सो त्या क्षणाला जेवढे म्हणजे साधारण किती मागवलेले आपण पत्रकार किती होते आपल्या, हां साठ वगैरे पत्रकार होते सग सगळे जेवढे पोर्टल आहेत मुंबईचे तेवढे सगळे होते तेव्हा. आणि त्या सगळ्यांनी येऊन मला सांग, म्हणजे पत्रकार प्रश्न विचारतात पण <laughs> ते सगळे येऊन कौतुक करत होते माझं की तुला आम्ही, म्हणजे ते तेच पत्रकार हास्य जत्रेचे इंटरव्ह्यू घ्या घ्यायला आलेले आणि ते आज मंगलासाठी आलेले.
कौतुकाची थाप. अगदी अगदी.
सो त्यांनाच त्यातला डिफरन्स कळला. रादर त्यांनी माझं खूप कौतुक केलं. माझं असं झालं की हे हे म्हणजे माझं असं होतं की तुम्हाला शूट करा आधी, तुमच्या रिॲक्शन शूट करा की तुम्ही माझं कौतुक करताय.
अच्छा.
सो हे एक होतं. आणि आत्ता आमचा दीड आठवडा झाला ट्रेलर आला आहे आमचा आणि तो ट्रेलर बघून स्वतः मंगला कपूर यांचा फोन आलेला आमच्या डिरेक्टर्सना.
येस.
सो त्या म्हणाल्या की मी ट्रेलर बघून मी स्वतः रडले की मला इतकं फील झालं. आणि त्याचे असे दोन सीन आहेत ऑपरेशनचे वगैरे, तर त्या असं म्हणत होत्या की हे ॲज it is तुम्ही शूट केलं आहे, तुम्हाला कसं कळलं की ते असं झालेलं? सो ही म्हणजे डिरेक्टर आणि ऑफकोर्स सगळ्या आर्टिस्टसाठी कौतुकाची थाप आहे की ज्यांच्यासाठी हे करत होतो त्यांना वाटणं. सो ह्याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट नाही आहे आत्तापर्यंत.
बरं शिवाली, आता जास्त वेळ नाही घेत, शेवटचा प्रश्न, अ, प्रेक्षकांना काय सांगशील अ, चित्रपटाबद्दल?
चित्रपटाबद्दल मी सांगण्यापेक्षा माझं असं ठाम मत आहे की तुम्ही तो चित्रपट सतरा तारखेला सर्वत्र रिलीज होतो आहे, तो चित्रपटगृहात येऊनच बघा. आणि मराठी सिनेमा आहे, नेहमी प्रेक्षक म्हणतात की मराठीत काहीतरी वेगळं झालं पाहिजे आणि कम्पेअर करतात बऱ्याच वेळेस मराठी सिनेमांना.
अगदी अगदी सिनेमा हा.
तर कदाचित तसावाला अनुभव जो तुम्हाला आत्ता अपेक्षित आहे, कारण आपला प्रेक्षक खूप सुजाण झाला आहे, त्या गोष्टीतलं नॉलेज यायला लागलं आहे. सो त्या गोष्टीचं काय म्हणत आम्ही प्रयत्न केला की ती गोष्ट फुलफिल व्हावी आमच्या प्रेक्षकांसाठी. आणि प्लीज सतरा तारखेला चित्रपटगृहांमध्ये जाऊनच हा चित्रपट बघा, कारण एक खूप इन्स्पायरिंग स्टोरी आणि ही सगळ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे.
ओके, अ, नक्कीच अ, शिवाली परब यांनी सांगितलेलं आहे की हा जो चित्रपट आहे तो तुम्ही अ, सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा, कारण नक्कीच एक इन्स्पायरिंग स्टोरी आहे ही. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, Pune.